नवलकोल किंवा अलकुल, आमच्याकडे या भाजीला अलकुल असे म्हटले जाते. नवलकोल ही पानकोबीसारखीच भाजी असून ती कोबीच्या गड्ड्यासारखी दिसते. ही भाजी शिजवून तसेच कच्ची देखील खाल्ली जाते.
श्री स्वामी समर्थ. Deepdaya Vlogs मध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला एक वेगळीच भाजी बनवून दाखवणार आहे. आता एकदा शेतीचा सीझन संपला, शेतीचं पीक घेतलं की शेतांमध्ये वेगवेगळ्या तऱ्हेच्या भाज्या लावल्या जातात, जसे की वांग, अलकुल, नवलकोल, भेंडी अशी ह्या ज्या लोकल भाज्या आहेत ना त्यांची पिकं लावली जातात. तर त्यातलंच एक नवलकोल, आमच्याकडे त्याला अलकुल असं म्हणतात किंवा नवलकोल, ह्याची भाजी तुम्हाला मी करून दाखवणार आहे. ह्यात आपण घालणार आहोत हे सोडे. हे सुकवलेले सोडे आहेत. ह्याला म्हणजे हा ड्राय फिशचा एक प्रकार आहे. कोलंबी जास्त बाजारात येते तेव्हा ती सोलून त्याचे उन्हात ते सुकवले जातात, तेव्हा त्याच्यापासून हे सोडे बनतात. तर अतिशय टेस्टी असतात. तर त्या दोघांची भाजी मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. हा अल्कोहोल अतिशय बहुगुणी आहे. म्हणजे त्याच्यामध्ये हे खूप फायबरस ही भाजी आहे, याच्यात खूप फायबर्स असतात. म्हणजे ब्लड प्रेशरमध्ये सुद्धा म्हणजे ते नॉर्मल राहण्यासाठी हे खाल्लं जातं. ऍसिडिटी ह्याने होत नाही, पचायला अतिशय हलकं. हे ही भाजी आहे ती कोबी, फ्लॉवर, ब्रोकोली ह्या प्रकारात मोडणारी ही एक भाजी आहे ना, तसं जमिनीशी अटॅच्ड असतं आणि त्याला अशी पानं येतात. तर ही पानं काल मी साफ करून घेतली आहेत. ह्याचं वरचं साल काढलं जातं आणि मग ही भाजी बनवली जाते. तर ही अशी वेगळी भाजी मी तुम्हाला करून दाखवणार आहे, नक्की बघा.
ज्या लोकांना वजन कमी करायचे असते त्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे. प्रकृतीने अतिशय थंड अशी ही भाजी आहे. पित्तशामक भाजी आहे. पथकर असल्यामुळे कॅन्सरसारख्या रोगावर उपयुक्त. हिवाळ्यात या भाजीचे पीक जास्त घेतले जाते. सॅलड म्हणून आहारात त्याचा जास्त उपयोग केला जातो. जर तुम्ही लोखंडी कढईत बनवलेले पदार्थ खाल्ले तर शरीरात लोहाची कमतरता जाणवणार नाही. एवढेच नाही तर ते शरीरातील लोहाची कमतरता वाढवते व शरीर ऊर्जावान बनवते. ॲनिमिया आणि कॅल्शियमची कमतरता दूर होते, ऑक्सिजनची पातळी वाढते व दिवसभर उत्साही वाटते. म्हणूनच आपल्या दैनंदिन स्वयंपाकात बिडाची किंवा लोखंडाची भांडी यांचा वापर जरूर करावा.
तेल घालून घेतलंय. तेल चांगलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता त्याच्यात मी हा ठेचलेला लसूण घालून घेणार आहे. हा आहे ठेचलेला लसूण, तो मी घालतेय.
लसूण थोडा जास्त घालायचा आहे आपल्याला, कारण ह्याच्यात आपण आलं लसूण पेस्ट घालणार नाही, कारण मग आल्याचा एक वेगळाच स्मेल या भाजीला येतो, म्हणून आपण ह्याच्यात लसूण जास्त घालणार आहोत. लसूण चांगला तडतडला की त्याच्यात आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. लसूण छान शिजून घ्यायचा आहे, त्याला एक ब्राउनिश कलर आला पाहिजे, म्हणजे त्याचा सगळा वास त्या तेलात जाईल. आणि याच्यात लगेचच आपल्याला हा कांदा घालून घ्यायचा आहे. हे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. कांदा छान गुलाबी रंगाचा होईपर्यंत आपण याच्यात परतून घेणार आहोत. आणि कांदा चांगला परतला की आपल्याला हिंग घालून घ्यायचं आहे. ह्याच्यात आपण जे सोडे वापरणार आहोत ते आपल्याला भिजत घाल धुवून स्वच्छ धुवून भिजत घालायचे आहेत पंधरा मिनिटासाठी. आणि ह्याची आता मी ही सगळी जी सालं आहेत ती काढून घेते. एकीकडे आपला कांदा पण छान शिजला जातोय आणि एकीकडे मी नवलकोलाची सालं काढून त्याचे बारीक तुकडे करून घेते. तुकडे अगदी आपण जसा बटाटा चिरतो तसेच करायचे आहेत. ही भाजी चवीला थोडी उग्र असते म्हणून ह्याच्यात हिंग घातलं गेलंय.
नवलकोल कच्चे देखील खाल्ले जाते, त्याच्यापासून सॅलड बनवले जाते. चवीला गोडसर असणारी अशी ही एक भाजी आहे.
ह्या नवलकोलाचे आता आपण बारीक बटाट्याप्रमाणे काप करून घेणार आहोत. कवळा असेल तेव्हा हा खाल्ला जातो, हा कवळाच आहे. ते बारीक फोडी करून घ्यायच्यात.
हा नवलकोल मी मस्त बारीक चिरून घेतलाय आणि तो स्वच्छ पाण्यात धुवून घेतलाय. असे तसे बारीक पीस आपल्याला करायचे आहेत आणि आता आपल्याला ते कांद्यात घालून घ्यायचे आहेत.
आता आपला कांदा पण छान शिजलेला आहे. आता त्याच्यात आपण हळद, दीपदया स्पेशल मसाला, हा आमचा घरगुती मसाला आहे, एक दोन, हा मसाला घालून घेतलाय मी. छान मिक्स करून घेऊया. हा मसाला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. याला तेल सुटलं की ह्याच्यात आपण अल्कोहोल घालून घेणार आहोत. याला छान तेल सुटतंय म्हणजे मसाल्याचा जो वास येतो तो भाजीला येत नाही. मसाला छान परतून घेतला की भाजी पण छान खमंग होते. एका साईडला आपले सोडे भिजले जात आहेत, कारण मग ते पटकन शिजतात आणि त्याचा वास पण जरा कमी होतो. आता याच्यात आपण जे अल्कोहोलचे तुकडे करून घेतलेले आहेत ते ते आपण याच्यात ऍड करणार आहोत. हे त्या कांद्याच्या मसाल्यात आपण छान मिक्स करून घ्यायचे. हे मिक्स करताना गॅसची फ्लेम थोडी मोठीच ठेवायची.
आता आपण यावर झाकण ठेवलेलं आहे. दहा मिनिटासाठी आपण झाकण ठेवून घेऊया. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, कारण का ह्याच्यात आपण पाणी घातलेलं नाहीये. थोडं वाफ आली की आपण त्याच्यात पाणी घालून हे अल्कोहोल शिजून घेणार आहोत.
आता आपण झाकण काढून बघूया. ह्याला छान तेल सुटलंय आणि मसाल्याचा वास पण मोडलेला आहे. त्याच्यात आपण थोडंसं पाणी घालायचंय म्हणजे अल्कोहोल चांगला शिजला जाईल. आपण सोडे पण ह्याच्यात घालून घेऊया. हे भिजवलेले सोडे आहेत ते देखील आपण ह्याच्यात घालून घेऊया. हे सोडे मी ह्याच्यात टाकते. छान मिक्स करून घ्यायचंय.
ह्याच्यात चवीपुरतं मी थोडं मीठ पण घालून घेते, म्हणजे आतमध्येपर्यंत हे पिंक सॉल्ट आहे आणि त्याची चव आतमध्येपर्यंत जाईल. शिजल्यावर टाकलं की कधी कधी वरवरच चव लागते, आतमध्येपर्यंत मिठाची चव जात नाही, त्यामुळे मीठ घालून घेतलंय मी. मिक्स करून घेते, किंचितसं पाणी घालते. हे आपल्याला दहा पंधरा मिनिटं छान शिजवून घ्यायचंय. ही भाजी शिजायला थोडासा वेळ लागतो, ते व्यवस्थित शिजले पाहिजे अलकोल, नाही तर ते कडक लागतात. म्हणून ही आपण दहा मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. आपण झाकण काढून बघूया अलकोल शिजलाय का ते. अलकोल शिजलाय. आता त्याच्यात आपण टोमॅटो घालून घेऊया आणि ही तीन चार कोकम आहेत ते घालून घेऊ. व्यवस्थित एकत्र करून घेऊया. याच्यात हे खोबरं आपण घालणार आहोत, कोथिंबीर. छान मिक्स करून घ्यायचंय. तुम्हाला जर थोडीशी ओलसर भाजी पाहिजे असेल तर त्याच्यात थोडं पाणी घालू शकता. सुकी भाजी सुद्धा छान लागते आणि थोडीशी रस्सा भाजी पण छान लागते. यात मी थोडंसं पाणी घालून घेते आणि पुन्हा पाच मिनिटं आपण याला एक वाफ काढणार आहोत झाकण ठेवून. ही झाली आपली नवलकोलाची भाजी तयार. ही सोडे घालून केलेली नवलकोलाची भाजी नक्की करून बघा, तुम्हाला याची चव नक्की आवडेल. भाजी छान शिजलेली आहे, गॅस मी बंद केलाय.
माझा हा व्हिडिओ आवडल्यास दीपदया व्लॉग्सला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. एन्जॉय.